नमस्कार. आज आपण जरा वाराणसीमधल्या काशी विश्वनाथ मंदिरावर बोलूया. आपल्याकडे काशी विश्वनाथ मंदिर इतिहास आणि मार्गदर्शन हा स्रोत आहे, तर त्यातून मंदिराचा इतिहास, त्याचं महत्त्व आणि हो, तिथे कसं पोचायचं ही सगळी माहिती बघूया.
हो, नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे कारण म्हणजे अम, हे फक्त एक देऊळ नाहीये. स्रोतातून हे स्पष्ट दिसतंय की भारताच्या इतिहासातल्या कितीतरी मोठ्या घटनांचं हे साक्षीदार आहे.
बरोबर. पुराणात तर असं म्हणतात की स्वतः भगवान शंकरांनी याची स्थापना केली आहे. म्हणजे विचार करा किती जुना असेल हे.
आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, म्हणजे शिवाचं एक अत्यंत पवित्र रूप मानलं जातं. विश्वेश्वर किंवा विश्वनाथ याच नावाने ओळखलं जातं. पण याचा इतिहास, बाप रे, खूपच म्हणजे चढउतारांचा आहे नाही का? स्रोतात बरीच माहिती आहे यावर. यातूनच त्याची प्राचीनता कळते. पण मग पुढे साधारण अकराव्या बाराव्या शतकात मोहम्मद घोरीच्या आक्रमणात मंदिराचं खूप नुकसान झालं असं स्रोतात नोंद आहे.
हम्म म्हणजे विध्वंस आणि पुनर्बांधणीची सुरुवात तेव्हापासून झाली म्हणायची.
हो, हा पहिला टप्पा म्हणता येईल.
मग त्यानंतर म्हणजे बराच काळ गेला असेल, पंधराशे पंच्याऐंशीमध्ये राजा टोडरमल यांनी पुन्हा बांधलं. हे अकबराचे मंत्री होते, बरोबर?
हो, बरोबर. अकबराचे मंत्री, त्यांनी पुनर्निर्माण केलं, पण तेही फार काळ टिकलं नाही.
कारण?
कारण सोळाशे एकोणसत्तरमध्ये औरंगजेबानं ते मंदिर पाडून तिथे ज्ञानवापी मस्जिद बांधली असा स्पष्ट उल्लेख आहे आपल्या स्रोतात. आणि हा इतिहासातला एक खूप संवेदनशील मुद्दा मानला जातो आजही.
खरंय, पण इतकं होऊनही लोकांची श्रद्धा काही कमी झाली नाही. सतराशे सत्याहत्तरमध्ये इंदूरच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी आज जे मंदिर आपण बघतो ते पुन्हा बांधलं.
आणि त्यांच्या या कामामागे फक्त धार्मिक भावना नव्हती, तर कदाचित एका तुटलेल्या समाजाला जोडण्याचा, आपली ओळख जपण्याचा प्रयत्नही होता, असं वाटतं स्रोतातल्या माहितीवरून.
हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे हे फक्त एका वास्तूचं पुनर्निर्माण नव्हतं, तर एका आशेचं प्रतीक होतं.
अगदी. आणि मग एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मंदिराचं जे व्यवस्थापन आहे ते उत्तर प्रदेश सरकारकडे आलं. सध्या मंदिराला लागूनच ज्ञानवापी परिसर आहे आणि त्यावरून जो वाद आहे तो न्यायप्रविष्ट आहे असं स्रोतात अगदी स्पष्टपणे आणि तटस्थपणे सांगितलं आहे.
हम्म या सगळ्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक गोष्टींमुळे तिथे भेट देण्याला एक वेगळंच महत्त्व येतं. तर मग आपण समजा वाराणसीला जायचं ठरवलं तर स्रोतात काय माहिती दिली आहे पोचण्याबद्दल?
प्रवासाचे मुख्य तीन मार्ग दिसतात. एक तर रेल्वे. वाराणसी जंक्शन हे मोठं स्टेशन आहे, देशभरातून बऱ्याच गाड्या येतात तिथे.
आणि बसने?
बससाठी उत्तर प्रदेश परिवहन मंडळाच्या म्हणजे U P S R T C च्या बसेस आहेत. लखनौ, प्रयागराज, दिल्ली अशा मोठ्या शहरांशी जोडलेला आहे.
आणि विमानाने जायचे असेल तर?
तर लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. शहरापासून थोडं लांब आहे, साधारण पंचवीस किलोमीटरवर.
विमानतळावरून किंवा स्टेशनवरून शहरात यायला मग टॅक्सी, ऑटो, रिक्षा मिळतात, ऑनलाईन कॅब पण चालतात.
पण स्रोतात एक सूचना आहे की मंदिराच्या आजूबाजूचे रस्ते खूप अरुंद आहेत आणि गर्दी पण असते, म्हणजे चालत जाणंच बरं पडेल का?
हो, ते जास्त सोयीचं ठरू शकतं, विशेषतः गर्दीच्या वेळी. आणि आत मंदिरात जाताना काही नियम पाळावे लागतात, जसं की मोबाईल फोन, कॅमेरा किंवा चामड्याची कोणतीही वस्तू आत नेता येत नाही.
अच्छा.
त्यासाठी बाहेर लॉकरची सोय आहे असंही स्रोतात लिहिलंय. जागेचं पवित्र जपण्यासाठी असेल कदाचित.
बरोबर. मंदिराचं दर्शन तर आहेच, पण स्रोतानुसार तिथले जुने घाट बघणं, संध्याकाळची गंगा आरती अनुभवणं आणि ते काशीचं सगळं वातावरणच खूप वेगळं आहे.
हं.
तर थोडक्यात आपण काशी विश्वनाथ मंदिराचा हजारो वर्षांचा इतिहास, ते कसं पाडलं गेलं, पुन्हा कसं उभं राहिलं आणि तिथे कसं जायचं, ही सगळी माहिती स्रोताच्या आधारे बघितली.
हो, म्हणजे हे फक्त मंदिर नाही, तर काशीचा जिवंत इतिहास आहे. तिथल्या संस्कृतीतले बदल आहेत आणि लोकांची अटूट श्रद्धा आहे, हे सगळं स्रोतातून समोर येतं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे. म्हणजे इतक्या वेळा विध्वंस होऊन सुद्धा हे मंदिर प्रत्येक वेळी पुन्हा उभं राहिलं, आणखी मजबूत झालं. यामागे फक्त श्रद्धाच होती की सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक अशा अनेक गोष्टींची गुंतागुंत होती? यावर नक्कीच आणखी विचार करायला जागा आहे.